नमस्कार, Shri Swami Samarth. सहा मे रोजी Shri Swami Samarth महाराजांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथी काळात श्री स्वामी चरित्र सारामृत व श्री gurucharitra parayan सर्वांनी करावे. या सेवेचा लाभ सर्वांनी आपल्या खात्यावर जमा करून ठेवावा. या काळात श्री स्वामी चरित्र सारामृत व श्री gurucharitra parayan कसे करावे याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. म्हणजे पारायण कसे करावे, पारायण करत असताना कोणते नियम पाळावेत हे तुम्हाला कळेल. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी चरित्र सारामृत करण्याचे विशेष असे काही नियम नाहीत, पण गुरुचरित्र पारायण करत असताना सर्व नियम पाळूनच गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तुमच्याजवळ जर dindori pranit seva Kendra किंवा स्वामी समर्थांचा मठ असेल तर तेथे तुम्ही एक दिवशी सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण असेल तर तेथे तुम्ही सहभागी व्हा. कारण आपण ज्यावेळी घरी गुरुचरित्राचे पारायण करत असतो त्यावेळी आपण एकटेच हे पारायण करत असतो, पण केंद्रात किंवा मठात पारायण चालू असते तेथे बरेचजण हे पारायण करत असतात. जेवढे लोक पारायण करत असतात तेवढे पारायण केल्याचे पुण्य आपल्या पदरात पडत असते. तीस एप्रिल ते सहा मे या काळात दिंडोरी प्रणित केंद्रात याग व प्रहर सेवाही केली जाते. यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. यामध्ये Ganesh yag, मनोबोध याग, गीताई याग, Chandi Aag, Swami yag, Rudra yag होतात. या प्रत्येक यागाचे खूपच महत्त्व आहे. कोणता याग केल्याने त्याची काय फळ मिळते याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक. Ganesh yag. Ganesh yag केल्याने बुद्धी व विद्याप्राप्ती होते, संकटाचे निरसन होते व प्रमोशन कार्यही सोपे होते. दोन. मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात होते व मानसिक विकारही नाहीसे होतात. तीन. गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास मदत होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. चार. Chandi Aag. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र करणी नाहीसे होते, परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवीची कृपा होते. पाच. Swami yag. स्वामी यागाने Shri Swami Samarth महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने स्वरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू स्वामीच टाळू शकतात. सहा. Rudra yag. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण, तसेच पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा राहते. स्वामी सेवा केंद्रात गेलात तर औदुंबरासी प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
तसेच त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. या सप्ताह काळात सर्व स्वामी भक्तांनी या सर्व याग, प्रहर व सप्ताह काळातील विविध सेवेत सहभागी होऊन महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. जमत असेल तर gurucharitra parayan करावे, स्वामीचरित्र पारायण करावे व आपल्या सेवेचा बँक बॅलन्स भरपूर साठवून ठेवावा. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.